मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच कोकण मंडळाची जवळजवळ पाच हजार तीनशे अकरा घराची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि त्याची जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे ती संपलेली आहे. आणि आता सगळ्या अर्जदारांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे नेमकं कोकणच्या लॉटरीचा निकाल कधी जाहीर होणार आहे यासाठी. आणि म्हणून कुठेतरी लॉटरीचा निकाल कधी जाहीर होईल या संदर्भात आम्ही वारंवार म्हाडाकडून अपडेट घेण्याचा प्रयत्न करतोय. काही अंशी थोडीफार माहिती मिळालेली आहे ती आम्ही सांगणारच आहे. पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता की अनेकांनी कमेंट्स केले की सर, तुम्ही जे काही व्हिडिओ बनवता सोडतीपूर्वी लॉटरीत म्हाडाचे विजेते, हा व्हिडिओ तुम्ही का बनवलेला नाही, असे अनेक कमेंट्स आले होते. आणि म्हणून कुठेतरी आम्हाला असं वाटलं की याच्यावरती व्हिडिओ बनवणं तितकंच आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या अर्जदारांना त्याच्या संदर्भात इत्यंभूत माहिती मिळत जाईल. आणि म्हणून आज आपण स्कीम कोड क्रमांक तीनशे चोपन्न आणि तीनशे पंचावन्न रुनवल गार्डन्स डोंबिवली आणि तीनशे छप्पन्न गोदरेज सिटी पनवेल येथील प्रकल्पामध्ये जे कोणी अर्जदार लॉटरीपूर्वी विजेते ठरणार आहेत त्यांची यादी पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जी काही कोकण मंडळाची लॉटरी आहे ती लॉटरी ऑक्टोबरमध्ये जाहीर करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर कुठेतरी याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली होती. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, पंधरा टक्के जी काही योजना आहे त्या योजनेअंतर्गत डोंबिवली आणि पनवेल या ठिकाणी काही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. स्कीम कोड क्रमांक बघा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक तीनशे चोपन्न या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी दोनशे तेरा घरे उपलब्ध करून देण्यात आली होती. स्कीम कोड क्रमांक तीनशे पंचावन्न रुनर गार्डन्स या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी चारशे आठ घरे उपलब्ध करून देण्यात आली होती. आणि स्कीम कोड क्रमांक तीनशे छप्पन्न गोदरेज सिटी पनवेल या ठिकाणी चारशे सोळा घरे उपलब्ध करून देण्यात आली होती, ई डब्ल्यू एस अर्थातच अत्यल्प उत्पन्न गटाकरिता. आता एकंदरीत या ठिकाणी लोकॅलिटीचा विचार केला तर पनवेल सिटी हा लोकॅलिटी थोडी बाहेर होती, आउटसाईडला होती, म्हणून तिथे जास्त असा रिस्पॉन्स मिळताना दिसून येत नाही. पण रुनल गार्डन्स या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काही प्रवर्गामध्ये घरांच्या संख्येच्या मानाने अर्ज हे कमी आलेले आहेत आणि म्हणून अशा ठिकाणचे असेच अर्जदार लॉटरीपूर्वी विजेते ठरणार आहेत. सगळ्याच उत्पन्न गटातील किंवा सगळ्याच प्रवर्गातील विजेते हे अंतिमतः विजेते ठरणार आहेत. मी परत सांगतोय, ज्या प्रवर्गामध्ये घरांच्या संख्येच्या मानाने अर्ज कमी आलेले आहेत अशाच प्रवर्गामध्ये हे अर्जदार विजेते ठरणार आहेत. चला तर जास्त उशीर न करता पाहूया नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी कोण कोण विजेते ठरणार आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, ही संपूर्ण संभाव्य यादी आहे. अद्यापही याच्या संदर्भातील अधिकृत घोषणाही करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस लॉटरी जाहीर होईल त्याच्यानंतरच या संदर्भातील अधिकृत घोषणाही केली जाणार आहेत. आणि या लिस्टच्या नंतर आपण पाहूया की नेमका याची लॉटरी कधी जाहीर केली जाऊ शकते. चला तर तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण जे काही फायनल लिस्ट लागलेली आहे, म्हाडाकडून जे काही फायनल लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे अकरा डिसेंबर रोजी, अकरा नोव्हेंबर रोजी सॉरी, आणि त्याच्या पण डिटेल्स पाहतो. या ठिकाणी पहा, तुम्ही पाहू शकता. पहिलं जे काही आर्टिस्ट कोट्यासाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर फक्त एकच अर्ज आलेला आहे. आर्टिस्ट कोट्यासाठी एकूण चार घरे उपलब्ध होती. त्या चार घरांसाठी स्कीम कोड क्रमांक तीनशे चोपन्न, आता आपण फक्त तीनशे चोपन्न रुनोल गार्डन्स जे काही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध होती त्याच्या संदर्भात माहिती पाहतोय. म्हणून जे काही पंधरा टक्के इंटिग्रेटेड एकात्मिक टाउनशिप, एकात्मिक वसाहत जे काही होती त्याची माहिती पाहतोय. तर थ्री फिफ्टी फोर रुनोल गार्डन्स या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी आर्टिस्ट प्रवर्गासाठी चार घरे होती, त्या ठिकाणी एकच अर्ज आलेला आहे आणि ते अर्जदार आहेत अमोल दौलत देठे. अर्थातच अमोल दौलत देठे हे या लॉटरीमध्ये संभाव्य विजेते ठरणार आहेत. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं central government, central government quota तीनशे चोपन्नमध्ये बघा, सेंट्रल गव्हर्नमेंट प्रवर्गासाठी चार घरे उपलब्ध होती, चार घरांसाठी फक्त तीनच अर्ज आलेले आहेत. तीन अर्ज आलेत, अर्थातच ते तीनही अर्जदार या लॉटरीमध्ये विजेते ठरणार आहेत. पहिले आहेत शिरसाट भीमराव वसंत, स्वप्नील भास्कर वानखेडे आणि परमेश्वर सॉरी रामेश्वर हरिलाल प्रसाद हे तीन विजेते या ठिकाणी संभाव्य विजेते ठरणार आहेत. तीन अर्जदार हे या लॉटरीमध्ये विजेते ठरणार आहेत. त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, आताच या ठिकाणी एक सर्व्हिसमॅनसाठी जे काही घरे होती ती अकरा घरे उपलब्ध होती. अकरा घरांसाठी फक्त सहा अर्ज दाखल झालेले आहेत. सिरियल नंबर बारा तेरा चौदा बघू शकता तुम्ही. एक सर्व्हिसमॅनसाठी पहिले अर्जदार जे विजेते ठरणार आहेत ते आहेत सुरेश दत्तू पाटील, दुसरे आहेत राधाबाई ज्ञानदेव कोंडे आणि तिसरे आहेत सुनील सोपान जाधव. त्यानंतर दुसरे तीन उर्वरित तीन जे एक्स सर्व्हिसमॅनमधले अर्जदार आहेत पंधरा सोळा सतरा सिरियल नंबर ते आहेत सुभाष सदाशिव मोरे, पाटील विजय जयराम आणि बडे दिलीप गोरक्ष गोरक्षनाथ यांना या ठिकाणी घरे अलॉट होणार आहेत. म्हणून सहा घरांसाठी तीनच अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यानंतरचा मित्रांनो जर्नलिस्ट, जर्नलिस्ट कोट्यासाठी पाच घरे उपलब्ध होती. पाच घरांसाठी फक्त एकच अर्ज दाखल झालेला आहे आणि ते अर्जदार आहेत महेश भगवान घोराळे यांना या ठिकाणी लॉटरीमध्ये घर मिळणार आहे. मी परत सांगतो, ही अंतिम यादीतून आपण ही नावे घेतलेली आहेत, जी काही फायनल लिस्ट आहे त्याच्यातून आपण ही नावे घेतलेली.
तर यानंतर पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आहे
तीनशे पंचावन्न रुनवल गार्डन्स या ठिकाणी एल आय जी उत्पन्न गटासाठी दोनशे बारा घरे उपलब्ध होती, पण काही ठिकाणी हे अर्ज कमी आलेले आहेत. प्रथम आर्टिस्ट कोट्यासाठी एकूण उपलब्ध घरांची संख्या होती आठ. आठ घरांसाठी फक्त दोनच अर्ज दाखल झालेले आहेत आणि ते अर्जदार आहेत प्रल्हाद ए अडवाणी आणि रमन नामदेव गमरे. त्याशिवाय सेंट्रल गव्हर्नमेंट अर्थातच केंद्र शासकीय कर्मचारी प्रवर्गासाठी आठ घरे उपलब्ध होती. आठ घरांसाठी फक्त सहाच अर्ज दाखल झालेले आहेत. इथे पाच नाव आहेत आणि शेवटी तुम्हाला एक एक दुसरं नाव दाखवतो. इथे पहा, शिरसाट भीमराव वसंत, विनायक सुरेश पाटील, अशोक तानाजी मोहने, चंद्रकांत तुकाराम धुरी, सुनील पांडुरंग वनसारे वनारसे यांना या ठिकाणी घरे अलॉट होणार आहेत. आणि त्याशिवाय शेवटचं नाव आहे सेंट्रल गव्हर्नमेंट प्रवर्गासाठी भास्कर भा भाऊ राऊत. आता भास्कर भाऊ राऊत हे सेंट्रल गव्हर्नमेंट प्रवर्गामधून विजेते ठरणार आहेत.
त्यानंतर त्यानंतर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅन. आता एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकूण उपलब्ध घरांची संख्या होती एकवीस, पण त्या एकवीस घरांसाठी फक्त सतराच अर्ज दाखल झालेले आहेत. आता ते अर्जदार कोण आहेत तुम्ही पहा, प्रकाश एकनाथ पाटोळे, गजानन जयसिंग गावरे, मोटे सुनील यशवंत, लक्ष्मण नानासाहेब बाबर, चंद्रकांत शिवराम निकम आणि गुणाजी केरू सावंत यांना या लॉटरीमध्ये घरे लागणार आहेत. त्याशिवाय पुढे नाव पहा, सुनील सोपान जाधव, अनंत सहदेव पवार, विलास शंकरराव मोरे, शिंदे नारायण भानुदास, दत्तू जयू पारेकर, सुनीता चंद्रकांत पाटोळे, सुभाष सदाशिव मोरे हे या लॉटरीत विजेते ठरणार आहेत. त्याशिवाय अजून तीन नाव आहेत, पाटील विजय जयराम, आबासो यशवंत धास, धास बाबाराव यशवंत, बडे दिलीप गोरक्षनाथ यांना या लॉटरीमध्ये घरे अलॉट होणार आहेत. त्यानंतर जर्नलिस्ट अर्थातच पत्रकार प्रवर्गासाठी या ठिकाणी एकूण उपलब्ध घरांची जी काही संख्या होती मित्रांनो ती होती दहा. दहा घरांसाठी फक्त दोनच अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यापैकी आहेत आशिष देवीदास धनगर आणि महेश भगवान घारोळे यांना या ठिकाणी लॉटरीत घरे लागणार आहेत. आता महेश भगवान घारोळे हे दोनदा लॉटरी विजेते ठरणार आहेत, म्हणजे दोघांनाही या ठिकाणी लॉटरीत घरे मिळणार आहेत. त्याशिवाय mhada कर्मचारी, mhada कर्मचारी या प्रवर्गासाठी एकूण आठ घरे उपलब्ध होती. आठ घरांसाठी फक्त दोनच अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये काकासाहेब बापूराव गोसावी आणि नरेश रामशरण सिद्धू हे या ठिकाणी विजेते ठरणार आहेत mhada प्रवर्गामध्ये.
त्यानंतर मित्रांनो आपण पाहूया स्कीम कोड क्रमांक तीनशे छप्पन. आता तीनशे छप्पन हाही अतिशय महत्त्वाचा आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही पंधरा टक्के इंटिग्रेटेड एकात्मिक योजना आहे त्याच्यामध्ये तीनशे छप्पन जे काही स्कीम कोड क्रमांक आहे तुम्ही इथून पाहू शकता. एकतीस तीन हजार एकशे पंचावन्नला तीनशे पंचावन्न स्कीम कोड क्रमांक संपलेला आहे, हे लास्ट आहे. आता त्याच्यानंतर जे काही तीनशे छप्पन्न गोदरेज सिटी पनवेल येथील आपण माहिती पाहत आहोत. आता गोदरेज सिटी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी अर्ज
केलेले आहेत ऑलमोस्ट सगळ्यांनाच या ठिकाणी लॉटरीमध्ये
घरे मिळणार आहेत. तरीसुद्धा आपण शॉर्ट थोडक्यात जमलं तसं आपण नाव पाहूया. सेंट्रल गव्हर्नमेंट प्रवर्ग यासाठी एकूण जे काही घरे होती मित्रांनो ती आठ घरे होती. आठ घरांसाठी एकच अर्ज आलेला आहे. रामेश्वर हरिलाल प्रसाद यांचा अर्ज आलेला आहे. डी टी डी टी प्रवर्गासाठी या ठिकाणी एकूण सहा घरे उपलब्ध होती. सहा घरांसाठी तीनच अर्ज दाखल झालेले आहेत. दीपाली बुधवाले, गोपाल राठोड, गणेश राठोड, अनिल दरेकर, विजय सुर्वे हे सगळे.
त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅनमध्ये जे काही अर्ज आहेत ते टोटल जे काही घरे होती एक्स सर्व्हिसमॅनसाठी ती एकूण घरे होती मित्रांनो या ठिकाणी एकवीस घरे होती. एकवीस घरांसाठी चारच अर्ज आलेले आहेत. आता मी सगळे
जे काही प्रवर्ग आहेत
प्रवर्गावाईज मी नावं वाचत जाईन कारण सगळ्यांनाच घरे या ठिकाणी
लागलेली आहेत, त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेस प्रवर्गाचं नाव नाही घेणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अनिल दरेकर, विजय सुर्वे, गुणाजी सावंत हे एक्स सर्व्हिसमॅनमध्ये आहेत. त्याच्यानंतर माने रंगराव एक्स सर्व्हिसमॅन. नंतर जनरल पब्लिक. आता जनरल पब्लिकमध्ये सुद्धा जे काही एकूण घरे होते दोनशे सोळा त्या सगळ्याच अर्जदारांनी या ठिकाणी घरे अलॉट होणार आहेत. तुम्ही ते नाव पाहू शकता.
पण या ठिकाणी मित्रांनो एकूण उपलब्ध घरे होती दोनशे सोळा, जे काही जनरल पब्लिक प्रवर्गासाठी दोनशे सोळा घरे होती आणि त्याच्या त्या ठिकाणी फक्त एकशे सेहेचाळीस अर्ज दाखल झालेले आहेत. म्हणजे दोनशे सोळा ते एकशे सेहेचाळीस म्हणजे सगळ्यांनाच घरे लागलेली आहेत. तुम्ही पाहू शकता सुभाष कदम, सचिन राऊळ, श्रद्धा भालेकर, चेतन वाघ, अनिल पाच पाचरणे, त्याच्यानंतर पुढे नाव पहा कुणाल मोरे, सलोनी कदम, जयवंत चव्हाण, सागर तांबोरे ठोंबरे, भूषण म्हात्रे, त्यानंतर अथर्व यादव, निहारिका कदम, सचिन दळवी, रुपेश कनोजिया, त्याच्यानंतर प्रशांत दरे काळेकर, दिव्या चव्हाण, प्रसाद आवारी, सुनील कुपान, कृष्णा भागवत, प्रज्वल पाटील, सुदाम हुसेन, सोनाली ठाले, सतेज दुर्गुडे, मोहन, त्याच्यानंतर मोहन विरकर, सुयश पात्रे पार्टे, सुमित राऊळ राऊत, सुयश शिंदे, रुपेश हरिश्चंद्र पाटील, सुमित सुमीर घाग, त्याच्यानंतर समीर सॉरी समीर किंवा सुमीर घाग, बसवराज घोडके, बाबू शेख, रवींद्र कांबळे, अब्दुल रौफ फर्निचरवाला, नमीम वाधवा, घनश्याम चलवेरी, श्वेता जंगम, अहमद चौगुले, तानसेन पांडे, संगीता पाटील, अर्चना यादव, देवराम कांबळे, नितेश गायकवाड, सुभाष पाटील, त्यानंतर शशिकांत मुळीक, श्रुतिका गुरव, स्वप्नील गावडे, रोहिदास काकडे, सोल सोलट चंद्रकांत, बालाजी राम रामदिवान रामदिवार रामदिनवार, सचिन सुनील सैल, ओमकार गवई, ऐश्वर्या गुरव, प्रकाश राऊत, दीपाली गुप्ता, संतोष सिंग, सर्जेराव लेंगारे, किरण उदमाले, अनंत गर्जे, दन दंताला गौतम, सुधाकर गुप्ता, संदीप जाधव, अमित घाडवे, अभिषेक माध माधव, सर्जेराव सावंत, अभिजित वा वारंगे, दिव्या पादियार, कविता पटेल, राजेश चव्हाण, मनीषा गोवेकर, पियुष सळू साळुंखे, सुनील पाटील, रवींद्र गावडे, आशिष गांधी, इरप्पा अवैटीतलम, प्रेमप्रकाश चौधरी, भीमराव कुलकर्णी, Harshvardhan Mane, Preeti Bhatia, Kamal Mane, Omkar Ghag, Chirag Verma, Chandrakant Gandhi, Mane Rangrao, Vishakha Sondawale, Rajan Kavthankar, Ravindra Kadu. नंतर आहे नूरीन उलदे, रोहित इंगोले, राहुल इंगोले, बालकृष्ण वर्मा, किमया कांबळे, पांडुरंग सुतार, प्रसाद आचरेकर, पलक चिकानी, भाऊसाहेब बुचकुले, महेंद्र करकरे, अमित बरोट, फातिमा उलदे, निलेश पाटील, अफरोजा उलदे, अविनाश माने, रेश्मा गोळे, अभिजित तोडकर, मिलिंद धामनेश धामनेसकर, अरुण सिंग, स्वाती शिंदे, जवाहरलाल प्रजापती, प्रवीण ठाकूर, विजय भुवाड, बालिका कोडक, संगीता यादव, नवनाथ आव्हाळे, प्रतीक बनकर, तौकीर शेख, प्रशांत कोळी, श्रीकांत परावे, प्र प्रकाश निंबाळकर, पूनम निंबाळकर, श्रीनिवास फाळके, सुनील शेळके, गौतम कांबळे, सिद्धेश्वर मोडे, हिमांशू धामनेसकर, ठाकरे गिरीश, दिनेश महाडिक, साधना ठाकूर, अमोल देशमुख, दिगंबर नाईक, विजय मोहरीर, सुशील अमृतकर, योगंधरा सावंत, गणेश सरकटे, समरीन चौस, संतोष कदम, गणेश घोडके, विजय घोडके, राजेंद्र प्रजापती, चौधरी गिरधारीलाल, अण्णासो पाटील, राजेंद्र कराड, अंजली यादव, नागेश पाटील, जेबा चौधरी, बबन आव्हाड, कृष्णा लहाने, सुनील कुप्पन, सागर ठोंबरे, पांडुरंग पाटील, सोलट चंद्रकांत, नानासाहेब खेडेकर, संगीता पाटील, अनंत गर्जे. आता हे संगीता पाटील इथपर्यंत आपले फक्त एन टी प्रवर्गाचे पाहतोय, एमिस्ट आणि एन टी प्रवर्ग इथे थोडा फरक आहे. जनरल पब्लिक काशीनाथ लहानेपर्यंत आहेत आणि त्याच्यानंतर एम mhada एम्प्लॉईज सुनील कुप्पन, सुनील कुप्पन हे mhada एम्प्लॉईज अंतर्गत या ठिकाणी विजेते ठरणार आहेत. आता या mhada एम्प्लॉईजसाठी जे काही आता एकूण घरांची संख्या पाहिली तर मी घरांची संख्या प्रत्येक वेळेस बोलणार नाही, कारण सगळ्याच ठिकाणी विजेते ठरणार असल्यामुळं mhada एम्प्लॉईजसाठी आठ आठ घरे होती तर एक आठ घरांसाठी एकच अर्ज आलेला आहे. आपण फक्त नाव बघूया आता सगळं. M MHADA employees Sunil Kuppan, N T nomadic tribes Sagar Thombare, Pandurang Patil, Solat Chandrakant, Nanasaheb Khedekar, Sangeeta Patil, अनंत गर्जे, अविनाश माने, लाड किसन. फिजिकली हँडिकॅप अपंग जे काही दिव्यांग व्यक्ती आहे त्याच्यामध्ये पांडुरंग पाटील. एस सी प्रवर्गामध्ये शेड्यूल कास्टमध्ये अनिल पाचरे, अतुल बनकर, आशिष जाधव, मयूर चव्हाण, अरविंद घोडके, अनंत चव्हाण, शांतिदूत गायकवाड, प्रीती कांबळे, बसवराज घोडके, प्रशांत उईके, अनिल कासारे, मनीष साखरे, <clears throat> Omkar Gavai, किरण उदमले, आम्रपाली माने, सचिन पगारे, वैशाली माने, ट्विंकल नय नयनीत, नंतर सुनील कांबळे, ज्योती तांबे, लक्ष्मण राम रामराजे, प्रशांत लिंबाळकर, तिर तृप्ती वाली, मनोज पवार, दत्ताराम तेवारे, नीलम रुपवते, निलेश पाठारे, जितेन जोगेंद्र आहिरे, स्वप्नील. आता हे स्टेट गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटसाठी आहेत. स्वप्नील उके हे स्टेट गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत ज्यांना घर लागलेलं आहे. गणेश मुंढे हे सुद्धा स्टेट गव्हर्नमेंटमधून आहेत. आणि शेवटी मित्रांनो schedule caste schedule sorry schedule tribe ए अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी रमाकांत खाडे हे या ठिकाणी विजेते ठरणार आहेत. म्हणून एकंदरीत काहींची नावाची स्पेलिंग घेताना किंवा नाव पुकारताना कदाचित थोडीफार वेगळी नावं आली असतील, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु नक्कीच हे सगळे विजेते या लॉटरीच्या लॉटरीमध्ये विजेते ठरणार आहेत. पुढील भागामध्ये आपण जे काही वीस टक्के सर्वसमावेशक योजना आहे त्याच्या संदर्भात विजेत्यांची सविस्तर यादी पाहणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका जे कोणी विजेते आहेत त्या विजेत्यांची यादी आपल्याला समजली असेल, तुम्ही पाहिलेली असेल. पण एकंदरीत आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की याची लॉटरी कधीपर्यंत जाहीर होऊ शकते. खरं तर म्हाडाकडून वारंवार प्रयत्न केला जातो की या लॉटरीची सोडत ही ही सोडत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते काढण्याचं कुठेतरी mhadaने ठरवलेलं आहे. म्हणून त्यांची वेळ घेण्याचा किंवा त्यांचे टाईम घेण्याचा प्रयत्न mhadaकडून सुरू आहे. ही वेळ मिळाल्यानंतर लगेच mhadaकडून लॉटरीची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. तरीसुद्धा कधीपर्यंत ही वेळ मिळू शकते तर जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ह्या लॉटरीसाठी वेळ मिळू शकते आणि त्याच वेळी ही लॉटरी जाहीर केली जाऊ शकते, त्याच्यापेक्षा जास्त उशीर होणार नाही असंही कुठेतरी mhadaतून मला समजलेलं आहे. आणि म्हणून आता आपण या लॉटरीची तारीख कधी जाहीर होईल याकडे डोळे लावून बसलेलो आहोत. जे जे संभ जे जे अर्जदार या लॉटरीमध्ये संभाव्य विजेते ठरणार आहेत त्या सर्व विजेत्यांचं आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. तुर्तास मित्रांनो इथे थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.